वाळवा तालुक्याला उरण गावाला देव बिरदेव माया काओ बसली गादीला. उरण गावामध्ये बघा कोळकर कोळीला वाघ एक आला बघा आला जन्माला. महेशाप्पा कोळेकर नावजिक शाहीर झाला. अभिजित मुलगा त्यांचा कायम संगतीला. घोड्याचा छंद बघा त्यांना लागला. एकापेक्षा एक सुंदर घोडा त्यांच्या पागेला. घोड्यामध्ये एक घोडा बघा रामजी नाव त्याला. मालकाचा जीव जडला त्या बी घोड्याला. घोडा गाडीच्या शर्यतीमध्ये 7 नंबर पहिला हो केला. मालकाचं नाव केलंय भागा भागाला. 14 मार्च 2024 सालाला रामजा घोडा सोडून गेला आपल्या मालकाला. भावपूर्ण श्रद्धांजली मी वाहतो घोड्याला. थाप मार डिंबाड्या तू तुझ्या ढोलाला. सुंदर हनुमान राम कंटाला गाडी
दारुण दुर्ग रावणास झाले तो शोक.
करीत बसला आता जीव वापरला म्हणाला, हे लंकाधीशा आता असा शोक करण्यात अर्थ नाही. शत्रू समोर उभा आहे त्याच्यावर ना काहीतरी अमुक उपाय केला पाहिजे. लंकेचा या प्रबळ कोणी दिसत नाही व. पातळात आई रावण मही रावण हे दोघे अद्भुत पराक्रमी राक्षस राहतात. त्यांना आपण मदतीस बोलावावे, ते आपल्या कापट्या या मंदिराच्या बळावर रामव लक्ष्मणाचा धरून कालिका देवीस बळी देतील. हे बोलणे ऐकून रावणाचा आनंद झाला. आई माई तत्काळ पत्र लिहून ती दूता बरोबर दिली वाई बघा मग इकडे पातळात पाठीवली पत्राती पडतात. ते दोघे बलाढ्य राक्षस रावणाच्या भेटीस आले. रावणाने त्यांना आलिंगन दिले व आणि आजवरच्या युद्धायाची त्यांना माहिती देऊन तो शोक करू बघा लागला. तेव्हा दोघेही म्हणाले झाल्या बघा गोष्टीला, खेद करू नका वय, आम्ही आजच्या रात्री राम लक्ष्मणा धरून पातळात नेतो वय. तेथे काली मातेस बळी बघा देतो वय. मग तुम्ही वानरसेनेचा संहार करावं. रामविजय ग्रंथाला 31व्या अध्यायाला 222 पानाला.
अहिमयी राक्षसांचा नाश होईल पूर्ण. पहिल्या वेळेला सुरुवात.
पुत्र इंद्रजित स्वल्पराम बंधू कुंभकर्ण स्वल्पराम प्रस्ता दिवीर आणि राक्षसांच्या संहाराचे दारुण दुःख रावणास झाले.
तो शोक करीत बसला असता विदुजीव प्रधान म्हणाला, स्वल्पराम अवतरण हे लंकाधीश आता असा शोक करण्यात अर्थ नाही. शत्रू समोर उभा आहे, त्याच्या नाशाचा काहीतरी अमोघ उपाय केला पाहिजे. लंकेत परबळ कोणी दिसत नाही. पातळात आई रावण स्वल्पराम मही रावण हे दोघे अद्भुत पराक्रमी राक्षस राहतात. त्यांना आपण मदतीस बोलवावे. ते आपल्या कापट्य मंत्राच्या बळावर राम लक्ष्मणाला धरून कालिका दिवस बळी देतील. अवतरण चिन्ह पूर्ण. हे बोलणे ऐकून रावणास आनंद झाला. आई मई तत्काळ पत्र लिहून ती दूता पाच पत्र बरोबर दिली व आई मैकडे पाताळात पाठवली. पत्र हाती पडतात ते दोघे बलाढ्य राक्षस रावणाच्या भेटीस आले. रावणाने त्यांना आलिंगन दिले आणि आजवरच्या युद्धाची त्यांना माहिती देऊन शोक करू लागला. तेव्हा ते दोघे म्हणाले, स्वल्पराम अवतरण चिन्हात झाल्या गोष्टीचा खेद करू नका. आम्ही आजच्या रात्री राम लक्ष्मणाला धरून पाताळात नेतो आणि तेथे काली मातेस बळी देतो. मग तुम्ही वानरसेनेचा संहार करा. अवतरण चिन्ह पूर्ण आहे. 19 वळ 138 शब्दाचा पहिला पॅरेग्राफ संपलाय.
त्यावेळी बिभीषणाचे रे त्या ठिकाणी हजर होते त्यांनी बातमी बिभीषण जामवंत नळ सुग्रीव मारुती यांना बघा या सांगितली. तेव्हा त्यांनी रामाभोवती वानरांच्या उच्चांचा प्रचंड कोण त्यावर निरनिराळ्या ठिकाणी बघाया बसले व रामगुण गाऊ लागले. काही वेळाने रात्र झाली, काळाकुट अंधार सर्वत्र पसरला होता त्यावेळी. आई माई रूपाने तिथे आली आणि आपल्या चुलाने तो गोट फुडू या लागले.